बीडच्या गेवराई तालुक्यातील धोंडराई येथे पत्नीने पतीचा खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे सदरील घटनेची माहिती गेवराई पोलिसांना मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार बांगर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश कोटकर जमादार दत्तू उबाळे पोलीस कॉन्स्टेबल शेखर हिंगावार महिला पोलीस कर्मचारी यादव राठोड आणि पोलीस चालक मदने यांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह शवविच्छेदनासाठी गेवराई उपजिल्हा रुग्णालयात दाखल केला आहे संबंधित आरोपी पत्नीची चौकशी केली असता आपल्या पतीने विषप्राशन करून आत्महत्या केल्याचा बनाव पत्नीने रचला मात्र पोलिसांनी खाक्या दाखवताच पत्नीने आपणच गळा दाबून आपल्या पतीचा खून केल्याची माहिती पोलिसांना दिली सुनील निवृत्ती चातूर असे खून झालेल्या पतीचे नाव असून सुनील चातूर यांच्या पत्नीनेच गळा आवळून खून केल्याची घटना उघडकीस आली आहे या प्रकरणी आरोपी पत्नीविरोधात गेवराई पोलीस ठाण्यात भाधवी कलम तीनशे दोन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी पत्नीस पोलिसांनी ताब्यात घेतलंय ग्लोबल न्यूज डेजसाठी सोमनाथ सह श्याम जाधव गेवराई बीड आज निसर्ग नामे सुनील निवृत्ती चाकर वय वर्ष त्रेचाळीस वर्ष हे त्यांच्या राहते घरी मैद अस झाले असल्याबाबतची आम्हाला माहिती कळाली त्यानुसार आम्ही सपन गोटकर पोलीस आवाजदार उबाळे पोलीस हिंगावा असे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने सदर ठिकाणी चौकशी करता गेलो सदर ठिकाणी चौकशी केल्यानंतर सदर ठिकाणी उपस्थित असलेली मयताची पत्नी शारदा सुनील चातक यांनी सांगितले की मयताने विष पिऊन आत्महत्या केलेली आहे त्यानुसार सदरचा मृत्य आम्ही शविच्छेदण्या करता उपजिल्ला रग्णालय देऊ राईचे घेऊन आलो सदर महिलेच्या वागणूक तिच्या बोलण्यातून संशास्पद वाटू लागले नाही आम्ही वैद्यकीय अहवाल प्राप्त केला आहो त्यामध्ये सदर म स्माचा मृत्यू हा जळाला झालेला असल्याचे समजते त्यामुळे सदर किस्मतची पत्नी शारदा चातुर यांच्याकडे आम्ही सखोल चौकशी केली असता तिने आज रोजी पहाटे दोन वाजता सुमारास तिच्या राखे घरी गळा गाळदापूर जीव मारल्या त्याची आम्हाला सांगितले त्यानुसार आम्ही पोलीस हवालदार उपाळे यांची सरकारतर्फे फिर्याद नोंद केली असून गुन्हा रहिश क्रमांक एकशे पाच ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम दोन हजार रुपये नोंद करण्यात आला आहे पुढील तपास आम्ही स्वतः करेन धन्यवाद